आयआयटी मुंबई ही देशातली नावाजलेली उच्च शिक्षण संस्था. या संस्थेच्या नावे भाजपला तुमचं मत देऊ नका अशा आशयाचं एक ट्विट सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालं. आयआयटी मुंबई ही शासकीय शिक्षण संस्था असल्यामुळे या भाजप विरोधी ट्विटनं सर्वत्रच खळबळ माजली. पाहुयात या व्हायरल झालेल्या ट्विट मागचं नेमकं वास्तव आहे तरी काय. तुम्ही तुमचं मत भाजपला देऊ नका. आयआयटी मुंबईच्या नावे ट्विट व्हायरल. धार्मिक असणं आणि मूर्ख असणं दोन्ही भिन्न. जनता भाजपला मत देण्या इतकी मूर्ख नाही. आयआयटी मुंबईच्या ट्विटमुळे खळबळ. भारतीय तंत्रज्ञान संस्था मुंबई ही भारतातली पहिली तंत्रज्ञान संस्था आहे. आपला लौकिक राखत उत्तरोत्तर वाढत जाऊन ती जगातील एक नामांकित तंत्रज्ञान संस्था म्हणून नावारूपाला आली. ही संस्था तिच्या उच्च तंत्रज्ञान शिक्षणासाठी ओळखली जाते. मात्र आतापर्यंत गिरवलेला पायंडा या संस्थेनं ऐन निवडणुकीच्या तोंडावर राजकीय भाष्य करत मोडीत काढला. या संस्थेच्या नावे एक ट्विट व्हायरल झालं, ज्यामध्ये भाजपला मतदान करू नका अशा प्रकारचा सूर यातून प्रतीत होतोय. पहा काय आहे हे नेमकं ट्विट. हिंदुत्व आणि हिंदुइझम या दोन्ही गोष्टी भिन्न आहेत. त्याचप्रमाणे धार्मिक असणं आणि मूर्ख असणं याही दोन्ही गोष्टी भिन्न आहेत. भारतीय जनता धार्मिक भलेही असेल, मात्र भाजपला मत देणे इतपत मूर्ख मुळीच नाही. हे ट्विट परवा पोस्ट केलं गेलं आणि नंतर हटवण्यात सुद्धा आलं. मात्र त्या काळात तासाभरात ते मोठ्या प्रमाणात पुढे फॉरवर्ड करत व्हायरल झालं. त्यामुळे एक शासकीय संस्था एका मोठ्या राजकीय पक्षाबद्दल आणि पर्यायानं मोदी सरकारबद्दल असं कसं काय बोलू शकते अशी चर्चा समाज माध्यमांवर झडली. खरं पाहिलं तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे एकोणसाठ मध्ये मुंबईतील पवईमध्ये या संस्थेचा पाया रचला. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्ट मध्ये या संस्थेस राष्ट्रीय महत्त्वाची संस्था असा दर्जा देण्यात आला. तेव्हापासून भारतीय तंत्रज्ञान संस्था मुंबईत उत्तरोत्तर वाढून जगातील एक नामांकित तंत्रज्ञान संस्था म्हणून नावारूपाला आली. ही संस्था तंत्रज्ञान शिक्षण आणि संशोधन या बाबतीत जगामध्ये पथदर्शी म्हणून ओळखली जाते. विशेष म्हणजे अकरा ऑगस्ट दोन हजार अठरा मध्ये खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इथे येऊन विद्यार्थ्यांना संबोधित केलं होतं. त्यांच्या शेजारी बसलेले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील आपण आता पाहू शकता.
We must build on this further and make India the most attractive destination for innovation and enterprise.
मात्र या मोदी विरोधी ट्विटमुळे शिक्षण क्षेत्रात एकच हल्लकल्लोळ उडाला. याबाबत जेव्हा आम्ही अधिक तपास करण्याचा प्रयत्न केला आणि आयआयटी मुंबईच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवर याची पडताळणी केली तेव्हा त्यांचं या व्हायरल ट्विटबाबतचं स्पष्टीकरण आमच्या हाती लागलं ते असं होतं. तेव्हा आयआयटी मुंबईच्या ट्विटर हँडलवरून करण्यात आलेलं हे भाजप विरोधी ट्विट म्हणजे कुणाचा तरी निव्वळ खोडसाळपणा असल्याचं इथे स्पष्ट होतं.
पवई I I टीमध्ये शैलेजा मेहता जे आहेत स्कूलच्या मॅनेज डिपार्टमेंटच्या ट्विटवर अकाउंटवर आले होता. ते हिंदू आणि हिंदुजममध्ये खूप फरक आहे आणि हे हिंदुजमवर कोणीही मोदीला वोट करू नये. कुठलीही सरकारी संस्था अशा प्रकारच्या वक्तव्य ट्विटरवर करू शकत नाही. आतापर्यंत जे मॅनेजमेंट डिपार्टमेंट आहे त्यांनी सांगितलं आहे की हा ट्विट जे झाला होता ते आमचा नाही आहे, ते वेगळे आहे आणि त्याची चौकशी होत आहे. ते चौकशीनंतर त्याच्यावर मोठी कारवाई केली जाईल. तर मोहन दोसा, आनंद पांडे, TV nine, Mumbai.
त्यामुळे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.